नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिन हा दिवस आपण साजरा करत असतो, तर याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी सांगणार आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. आज आपल्याला या चॅनलवरती एक अतिशय महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिन हा दिवस आपल्या समाजातील एका मोठ्या अन्यायाची आठवण करून देतो आणि समाजानं मिळवलेल्या सन्मानाची कहाणी सांगणारा हा दिवस. ब्रिटिश काळात काही जातींना गुन्हेगार जमात अर्थात क्रिमिनल ट्राईब्स म्हणून घोषित केले गेले. त्यांना सतत संशयाखाली ठेवले जात असे. रोजच्या रोज पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावावी लागत असे. समाजाकडून त्यांना अमानुष वागणूक दिली जायची आणि त्यांच्यावरती शिक्कामोर्तब झालं की ते जन्मजात गुन्हेगार आहे. स्वातंत्र्याच्या नंतर भारतीय सरकारनं ही अन्यायकारक पद्धत रद्द केली. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी अधिकृतपणे गुन्हेगार जमात ही संज्ञाच रद्द करण्यात आली. त्या समाजाला विमुक्त हा सन्मान मिळाला आणि या दिवसापासूनच त्या समाजाला नवा जन्म मिळाला आणि त्या समाजानं, समाजातल्या लोकांनी स्वातंत्र्याचा खरा श्वास त्यांना घेता आला. मग भटके विमुक्त समाजाचं योगदान नेमकं काय आहे? तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. संस्कृती, कला, परंपरा जपण्यासाठी या समाजानं मोठं योगदान दिलं. लोककला, पोवाडे, तमाशा, वाघ्या मुरळी, गोंधळी, गोंड, बहुरूपी अशा अनेक परंपरा या समाजानं टिकवण्याचं काम केलेलं आहे. दिवस साजरा करण्यामागचा हा उद्देश तरी नेमका काय? एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिन आपण साजरा करत असताना त्या मागचा उद्देश काय आहे? तर समाजाने भोगलेल्या यातना व अन्यायाची आठवण ठेवणं, त्यांच्या संस्कृती व कलेला मान्यता देणं, समाजातील सर्वांना समानतेचा संदेश देणं, त्यांना सामाजिक न्याय, शिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं आहे. मग आजचा दिवस आपल्याला काय शिकवतो? अन्याय कितीही मोठा असला तरी आपल्याला न्याय मिळू शकतो. समाजातील प्रत्येक घटक हा भारताच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी मिळून भटके विमुक्त समाजाला योग्य स्थान, मान सन्मान आणि संधी द्यायला हवी. मित्रांनो, जाता जाता मी आपल्याला सांगेल, म्हणूनच आपण दरवर्षी एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिन मोठ्या अभिमानानं साजरा करत असतो. हा फक्त दिवस नाही तर अन्यायाविरुद्धच्या लढ्याचा विजय आहे. चला आपण सर्व मिळून या समाजाच्या कार्याला व योगदानाला आदर देऊया. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.